हे पहा, आत्ता आपण हे कोण अधिकारी आहेत याबाबत माहिती घेणार आहोत. सध्या येथे काटे आहेत, म्हणजे वजन काट्यावाले असू शकतात, वैध मापनशास्त्र खातं. परंतु आज शनिवार आहे. काल बाजारचा, आठवडे बाजारचा दिवस होता. यांच्या कचाट्यात स्थानिक व्यावसायिकच सापडतात, परंतु ते दुसऱ्या जिल्ह्यातील बाजारामध्ये असतात. याकडे दुर्लक्ष तर नाही ना? याबाबत आपण माहिती घेऊ. सर, आपला परिचय सांगा. सर, आपला परिचय सांगा. आपला परिचय.
निरीक्षक वैधमापनशास्त्र.
आयडेंटिटी कार्ड नाही आपल्या गळ्यात? अहो, खिशात नाही हो.
एकच मिनिट, बॅग.
नियम टाकणं बंधनकारक आहे. आपण सरकारी आहात ते आम्ही कसं ओळखायचं, बरोबर?
हो.
बरं, आपण काल आठवडे बाजार होता, काल का नाही वेळ काढला बरं?
काल आमचं वर्किंग स्टँडर्ड असतं वार्षिक.
अहो, काही असो, आपले दुसरे पाठवू शकता ना. आज बाजार होऊन गेला. काल किती तुम्हाला लोक सापडले असते?
पण ते कसं होतं, यांना येणं योग्य नसतं ना.
ऐका, ते विषय नाही. आमच्या दृष्टीने बाजार दिवस असताना आपण त्यामध्ये जे खरी लोकांची लूट होते, स्थानिक लोकांकडून होत नाही, बाजारातल्यांकडनं होती. बाजारची मोहीम आपण कधी घेणार आहात?
पुढच्या वेळा ह्याला गेला.
म्हणजे आम्ही सुचवल्यानंतर करणं हे योग्य नाही.
येणं आमचं.
अहो, हेच आपण गुरुवारी कॅम्प लावला असता आपला.
गुरुवारी आणि माझ्याकडे
बरं, आपलं दरपत्रक कुठे आहे, काय आहे? दरपत्रक द्या ना, एक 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 प्रत द्या आम्हाला.
देतील ते दुरुस्त.
हे पहा, महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, आपला जन आवाज न्यूजसाठी औदुंबर फटाले. आपण पुढील माहिती यांच्याकडनं घेणार आहोत.